शेडेगाव सफारी प्रवेशद्वार, चिमूर. जिप्सी.
सर आपका
मनोज कोतकर. तुमचं नाव काय सांगितलं?
देवेन देवेन.
देवेन. आम्ही निघालोय चिमूर जंगल सफारीला वाघ बघण्यासाठी. पवनीकर साहेब.
आपकी सफारी सफल हो जाए सर. हे नाही भारत तर एक तास एक आता आपलं एक दीड तास उन्हामुळे नाही का तो कुठे ना कुठे आता झोपून असेल. अच्छा. म्हणजे आपल्याला नाही का म्हणजे थंड हवेचे स्पॉट नाही का पहिले चेक करणे, चेकआउट करणे आपल्याला. आणि सायटिंग सर तो टायगरच्या मुवमेंट नाही का चारच्या नंतर करतो. अच्छा. पाणी प्यायला.
माकड आहे. एक तास झाला वाघ शोधतोय. पवनीकर साहेब वाघ शोधून शोधून दमलेले आहेत. वयसराव साहेब, हो वयसराव साहेब, दिसला का वाघ? पाण्याचं मोठं तळ आहे. <laughs> पवनीकर साहेब बघतोय हा काय करतोय नक्की. इथं सगळी रेती आहे.
ही रीती आहे.
रेतीत आमची गाडी फसलेली आहे. येऊ का धक्का मारायला?
नाही.
<laughs>
यायचं का?
आमचे कॅमेरामॅन पण सोबत आहेत. इथे पाणी आहे. इथे वाघ येण्याची शक्यता असते म्हणून आम्ही इथे थांबलेलो आहोत. पवनीकर साहेब नुसते हसताय, काय हा करतोय काय माहिती. रानगावा रानगावा दिसला पण वाघ काय दिसेना अजून.
अजून टाइम आहे.
इथं मागं टाकेल ना.